मित्रांनो नमस्कार. आज आहे 27 मे आणि दुपारचे साधारणतः 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राज्यामध्ये आज देखील चक्राकार वाऱ्याची परिस्थिती आहे ही कायम असणार आहे. सोबतच मान्सूनची अपडेटसुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबायचे आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, मान्सून हा तळकोकणामध्ये सोबतच गोवा, गोव्यापासून दक्षिणेकडे कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ या परिसरामध्ये म्हणजेच संपूर्ण दक्षिण भारतामध्ये प्रवेश हा मान्सूनचा झालेला आहे. परंतु राज्यावरती चक्राकार वाऱ्याच्या परिस्थितीमुळे मान्सून अद्यापही म्हणजेच मान्सूनची जी पुढची वाटचाल आहे याला ब्रेक लागलेला आहे. याच्या मागचे कारण असे की तुम्ही रडार मॅपवरती बघू शकत असाल, गेल्या 5-6 दिवसापासून राज्यावरती एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे किंवा आपण असे देखील म्हणू शकतो की तीव्र चक्राकार वाऱ्याची जी परिस्थिती आहे ही राज्यावरती कायम आहे आणि ही दिनांक 30 मे दरम्यानपर्यंत कायम राहण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे हा जो मान्सूनपूर्व पाऊस आहे किंवा याला आपण म्हणू शकतो की अवकाळी जो पाऊस आहे यासाठी राज्यावरती अनुकूल परिस्थिती 30 तारखेपर्यंत आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतरच मान्सूनची अपडेट काय किंवा मान्सूनची पुढील वाटचाल काय राहील याच्याबद्दल आपल्याला अपडेट सांगता येईल. त्यानंतर आजचा जर अंदाज बघितला म्हणजेच आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यामध्ये तीव्र चक्रीवादळाचा किंवा तीव्र चक्राकार वाऱ्याची जी परिस्थिती आहे ही अधिकच तीव्र होणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अलर्ट आहे. यामध्ये सविस्तर जर बघायचं झालं तर जो कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नंदुरबार, मालेगाव, जळगाव, धुळे हा जेवढा पण आसपासचा परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे नाशिक, पालघर, डहाणू, सिल्वासा या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे अंदाज किंवा संकेत आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरपासून दक्षिणेकडे म्हणजेच सविस्तर जर गावं बघितले तर यामध्ये श्रीरामपूर, पैठण, जालना या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर उत्तरेकडे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर चिखली, बुलढाणा, लोणार, सैलू, माजलगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून दुपारनंतर या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढेल. त्यानंतर दक्षिणेकडे माजलगाव, परळी, कैज, बीड, त्यानंतर जामखेड आहे. सोबतच करमाळा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल, परंतु दुपारनंतर या परिसरामध्ये जोर वाढेल. यामध्ये जामखेड आहे, करमाळा, इंदापूर, बारामतीचा आसपासचा परिसर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, त्यानंतर बसवकल्याण, लातूर, उदगीर, देगलूर, बिदार, अहमदपूर हा जेवढा पण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. खास करून दुपारपासूनच या परिसरामध्ये या ठिकाणी चक्राकार वारे तीव्र होण्याची शक्यता आहे आणि याच परिस्थितीमुळे तीव्र स्वरूपाचा पाऊस किंवा अतिवृष्टी सदृश्य पाऊस या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे सुद्धा पंढरपूर, इंदापूर, त्यानंतर जत आहे, सोबतच इंदी, वैजापूर, जामखंडी, रायबाग, सांगली या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. तर उत्तरेकडे म्हणजेच अहमदनगर, दौंड, बारामती या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा दुपारनंतर आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर खेड, पुणे, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड, कोडोली, त्यानंतर निपणी आहे, सांगली आहे, रायबाग, गोकाक, बेलगाव, पणजी, गोवा, सावंतवाडी, राजापूर, कोल्हापूर, रत्नागिरी हा जेवढा पण कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. या भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर विदर्भामध्ये सुद्धा दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल. यामध्ये नांदेड, वाघला, उमरखेड, हिंगोली, लोणार, वाशिम, पुसद, उमरखेड या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. खास करून लोणार, हिंगोली, नांदेड, वाघला आणि उमरखेड हा जेवढा पण तुम्हाला परिसर दिसत आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर दुपारनंतर हीच परिस्थिती बदलणार आहे, म्हणजेच संध्याकाळनंतर या भागामध्ये पावसाचा जोर उत्तरेकडे सरकत जाईल, म्हणजेच यवतमाळ, कारंजा, अकोला, अमरावती, खामगाव, अकोट, अचलपूर या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. तर पांढरकवडा, चंद्रपूर, ताडोबा, त्यानंतर वर्धा, नागपूर, कोंढाली, आर्वी, घोटी, भंडारा, वारशिवनी, गोंदिया, देसाईगंज, गडचिरोली या दरम्यानच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळेल. या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज फारच कमी असणार आहे, परंतु ढगाळ वातावरण असल्यामुळे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. एकंदरीतच राज्यातील बहुतांश परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज चक्राकार वाऱ्याच्या परिस्थितीमुळे आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, ही परिस्थिती आणखीनच 2-3 दिवस म्हणजेच 28, 29, 30 मे पर्यंत आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु काही परिसरामध्ये पावसाचा जोर कमी देखील होऊ शकतो, म्हणजेच उद्यापासून काही परिसरामध्ये पावसाचा जोर कमी होईल, म्हणजे जसं की विदर्भ आहे, मराठवाडा या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी होत आहे, म्हणजेच आजपासून देखील काही परिसरामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे. तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता की कुठे कुठे पावसाचा जोर कमी होत गेलेला आहे.
तर हा होता दिनांक 27 मे दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज आणि मान्सूनचा देखील अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलीच आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.